नमस्कार, मी ऋषिकेश करभाजन, एक ब्राह्मण समाजातला घटक म्हणून आज आपल्यासमोर बोलतोय. गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तीन मिनिटात ब्राह्मण समाज संपव म्हणणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी आमदार रोहितदादा पवार यांचा पोलीस प्रशासनाला फोन. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, आमदार रोहितदादा पवार यांनी ज्या योगेश सावंत या व्यक्तीसाठी पोलीस प्रशासनाला फोन केले त्या व्यक्तीचा तो व्हिडिओ नसून किंचक नवले या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे. केवळ युवकांसाठी झटणाऱ्या आमदार रोहितदादा पवार यांना बदनाम करण्यासाठी, कुठलीही माहिती न घेता समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी भाजपच्या विधिमंडळातील सन्माननीय सदस्यांनी आमदार रोहितदादा पवार यांच्यावर चुकीचे आरोप केले आहेत. अहो, विशेष म्हणजे मी एक ब्राह्मण समाजातला युवक आहे. गेल्या सहा ते सात वर्षांपासून आमदार रोहितदादा पवार यांच्या संपर्कात आहे, त्यांच्या सहवासात आहे, परंतु मला अद्यापही एकदाही जाणवलं नाही की आमदार रोहितदादा पवार हे कुठले तरी ब्राह्मण विरोधी आहेत किंवा या समाजाच्या विरोधात आहेत. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची प्रेरणा घेत देशातला नाही तर जगातला सर्वात उंच स्वराज्य ध्वज स्थापन करणाऱ्या, तसेच शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा पुरोगामी विचार संपूर्ण महाराष्ट्रात पुढे नेणाऱ्या व गोरगरीब शेतकरी, कष्टकरी युवकांच्या हक्कासाठी लढणाऱ्या आमदार रोहितदादा पवार यांच्यावर केलेल्या खोट्या व चुकीच्या आरोपांवरून भारतीय जनता पार्टीच्या या सन्मान्य सदस्यांची व भाजपची ही नीच प्रवृत्ती या ठिकाणी दिसून येते. मी परत एकदा आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आमदार रोहितदादा पवार यांनी ज्या योगेश सावंतसाठी पोलीस प्रशासनाला फोन केला तो फोन तो व्हिडिओ योगेश सावंतचा नसून तो व्हिडिओ दुसऱ्याच एका व्यक्तीचा आहे. केवळ योगेशने केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या भावना कोणत्या दिशेला जात आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला व त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला. तर खोटा गुन्हा दाखल होऊ नये यासाठी आमदार रोहितदादा पवार यांनी पोलीस प्रशासनाला फोन केला. तर मी आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीच्या सन्मान्य सदस्यांकडून व केतकी चितळे यांच्याकडून फक्त वारंवार हेच दाखवण्यात आलं, ते पण अभ्यास न करता, की आमदार रोहितदादा पवार हे ब्राह्मण विरोधी आहेत. तर असं काहीही नसून या गैरसमजाला, या त्यांच्या भूलथापांना आपण बळी पडू नका. मी सर्व ब्राह्मण समाजाला एक विनंती करतो की आमदार रोहितदादा पवारांवर पवारांवर झालेल्या खोट्या आरोपांना खोट्या आरोपांवर आपण विश्वास ठेवू नका, त्याची सत्यता पडताळणी करा व भारतीय जनता पार्टीच्या या जातीयवादाच्या नीच प्रवृत्तीला आपण समजून घ्या. धन्यवाद.